कल्याण पश्चिमेत इंदिरानगर येथील बीएसयूपी योजनेच्या एकशे पाच लाभार्थ्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अपात्र ठरवले आहे. लाभार्थ्यांना पात्र करून पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी इंदिरानगर विकास संघाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात संघटनेच्या शिष्टमंडळाने महापालिकेचे उपायुक्त रमेश मिसाळ यांची भेट घेत आपली बाजू मांडली. जोपर्यंत महापालिकेच्या वतीने लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान या बाबतीत योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन महापालिकेचे उपायुक्त रमेश मिसाळ यांनी दिले आहे.
नाही माहिती.
गण्या ये ना, अरे ये ये.
जागा नाही पूर्ण.
आता मी उपायुक्त मिसाळ साहेबांना भेटून आलो आणि आमचं जे उपोषण चालू आहे इंदिरानगर बी एस यू पी कल्याणमध्ये जे आमचं उपोषण चालू आहे, त्यांच्या आमचे उपोषणकर्ता रवी कांबळे आणि कृष्णा मल्ला हे दोघं जण बसलेले आहेत. मागच्या दोन दिवसापासून ते उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आमच्या इंदिरानगर विकास संघामार्फत आम्ही आयुक्तांची आता भेट घेतली, सकारात्मक आमची चर्चा झाली. आयुक्त महोदयांनी आम्हाला एक आश्वासन दिलं आहे की आता जे बी एस यू पीमध्ये जी घरं वाटप केले गेलेली आहेत आणि त्यानंतर जी एकशे पाच लोक अपात्र आहेत ज्यांची आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, या लोकांना त्वरित लवकरात लवकर पात्र करण्यात येतील आणि त्यांना दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या अंतर्गत हा बसवण्यात ये-, यावं यासाठी आम्ही त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. आता आम्हाला त्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे की ये-, येणाऱ्या एखाद दोन दिवसामध्ये ते जे अपात्र लोक आहेत त्यांना पुढच्या कुठल्याही योजनेमध्ये सकारात्मकपणे बसवता, बसवण्याचा ते प्रयत्न करतील, यावरती ते आम्हाला लिखित आश्वासन देण्या, देण्यात आहे असं या संदर्भामध्ये चर्चा त्यांची होणार आहे आणि या चर्चेवरती आम्ही आत्तापर्यंत थांबलेलो आहे. परंतु जोपर्यंत आम्हाला लिखितमध्ये इथे आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण असंच सुरू राहणार आहे.
संघटनेच्या एक शिष्टमंडळाने आपली भेट घेतलेली आहे. नेमकं त्यांची काय मागणी होती आणि तुम्ही काय आश्वासन दिलं?
इंदिरानगर अ, कल्याण पश्चिममधील काही रहिवासी माझ्याकडे आले होते आणि बी एस यू पीची जी आमची योजना आहे त्या ठिकाणी त्यांच्यामधील काही अ, यापूर्वी काही लाभार्थ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यांच्या संदर्भात त्यांची मागणी होती की आम्हाला अ, चुकीच्या पद्धतीने अ- अपात्र केलेलं आहे, तर आमच्या मागणी लक्षात घेऊन आम्हाला अ, महापालिकेने घरं उपलब्ध करून द्यावीत अशी त्यांची मागणी आहे.
आणि एकशे पाच जे लाभार्थी आहेत ज्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यांना पात्र करण्याची त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात आपलं
हा, तर त्यांना आम्ही सांगितलं आहे की कु-, कुठल्या लाभार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे अशा लाभार्थ्यांची त्यांनी यादी द्यावी आणि त्याच्यामध्ये महापालिकेला काय सकारात्मक काम करता येईल ते आम्ही करूया.
ठीक, ठीक.